अकोला जुन्या शहरातील मारुतीनगर भागातील सव्वीस वर्षीय अक्षय नागलकर याचा जुन्या वैमनस्यातून कट रचून निर्घृण खून करण्यात आल्याची धक्कादायक माहिती तपासात उघड झाली आहे. आरोपींनी अक्षयला हॉटेलवर जेवणाच्या बहाण्यानं बोलावले आणि अत्यंत क्रूरपणे त्याची हत्या केली. त्यानंतर मृतदेह मोरगाव भाकरे शिवारात एका पत्र्याच्या शेडमध्ये जाळून पुरावे नष्ट करण्याचा प्रयत्नही केला. या प्रकरणी पोलिसांनी अठ्ठेचाळीस तासांत गुन्ह्याचा छडा लावत मुख्य आरोपीसह चार जणांना अटक केली असून इतर आरोपींचा शोध सुरू आहे. उपविभागीय पोलीस अधिकारी सुदर्शन पाटील यांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपींनी अक्षयचा विश्वास संपादन करण्यासाठी त्याला एम एच तीस नावाच्या हॉटेलवर जेवणाच्या बहाण्यानं बोलावलं होतं. अक्षय हॉटेलवर पोहोचताच आरोपींनी त्याच्या डोळ्यात मिरचीपूड फेकली. यानंतर अक्षयला काही कळायच्या आत त्याच्यावर धारदार शस्त्रानं हल्ला केला. हा हल्ला इतका भयंकर होता की त्याचा जागीच मृत्यू झाला. खून केल्यानंतर पुरावा नष्ट करण्यासाठी आरोपींनी त्याचा मृतदेह मोरगाव भाकरे येथील शेतातील एका शेडमध्ये नेऊन जाळला. हल्लेखोर एवढ्यावरच थांबले नाहीत, तर त्यांनी मृतदेह जाळल्यानंतर उर्वरित राखही स्वच्छ केली आणि शेड धुवून त्यावर रंगही मारला, जेणेकरून खुनाचा कोणताही पुरावा शिल्लक राहणार नाही. या गंभीर गुन्ह्याचा तपास करण्यासाठी पोलीस अधीक्षक अर्चित चांडक यांच्या नेतृत्वाखाली स्थानिक गुन्हे शाखा, उपविभागीय पोलीस अधिकारी आणि डाबकी रोड पोलिसांचा समावेश असलेली सहा विशेष पथके कार्यरत करण्यात आली होती. तांत्रिक पुरावे, मोबाईल लोकेशन, सीसीटीव्ही फुटेज आणि गुप्त माहितीच्या आधारे पोलिसांनी अवघ्या अठ्ठेचाळीस तासात या गुन्ह्याचा छडा लावला. तपासादरम्यान संशयित चंद्रकांत बोरकर याला ताब्यात घेण्यात आले. कसून चौकशी केल्यावर त्याने संपूर्ण गुन्ह्याची कबुली दिली.